वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषहरा सबंदे जडजीव तारुणिवरा पूता कृता ही धरा दातारा करुणाकरा वरमते द्यावी विभो गुर्जरा सर्वज्ञ श्री चक्रधर. मुसळधार पाऊस पडून गेल्यानंतर सगळं काही धुवून नेत असतं, सगळी स्वच्छता होऊन जात असते, सगळा पालापाचोळा निघून जात असतो, पण भुरभुर चालणारा पाऊस हा चिखल करत असतो. आता तुम्ही मस्तपैकी सगळं प्रवचन ऐकलंय, सगळं काही ऐकलंय, सर्वज्ञ खूप छान पद्धतीनं दोन्हीही वक्त्यांनी रंगवून सांगितलेत. माझं म्हणजे चिखल करण्यासारखे आहे, तरी पण आयोजकांची आज्ञा मी मान्य करतो आणि अण्णा पण म्हटले की 5 मिनिटासाठी बोला, 5 मिनिटामध्ये शुभेच्छा द्या. अण्णा अवतार दिनाच्या शुभेच्छा देणारे आपण कोणीच नाही आहे. त्या अवतारांनी आपल्याला शुभ बघावं एवढीच मोठी अवताराची शुभेच्छा आहे. याच्या पलीकडे काय शुभेच्छा असू शकते? त्या अवताराची शुभदृष्टी, कृपादृष्टी आपल्यावरती राहो ही सगळ्यात मोठी शुभेच्छा आहे. मला लीळाचरित्रामध्ये 3 शब्द सापडले, त्या 3 शब्दांना मी 5 मिनिटामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. ते 3 शब्द महत्त्वाचे. आपण सकाळी आल्यापासून किंवा 8-15 दिवसापासून, महिन्यापासून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हा सर्वज्ञ जो शब्द आहे, हा सर्वज्ञ शब्द लीळाचरित्रामध्ये तुम्हाला सापडला आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना आपण तो बहाल केला. भगवान या शब्दाच्या पलीकडे सर्वज्ञाची व्याख्या आहे. भगवान हा भूमिराप नलो वायू खम मनो बुद्धिरेवच ह्या 5 प्रकृतीचा मालक आहे, त्याला भगवान असं म्हटलं जातं. एखादा जाणता माणूस झाला तोही भगवान होऊ शकतो. भगवान असं ओशोला सुद्धा म्हटलेलं आहे, भगवान असं शंकराचार्यांना सुद्धा म्हटलेलं आहे. भगवान ही पदवी अवतारांना लागू शकते, पण त्याही पलीकडे जी पदवी लागलेली आहे सर्वज्ञ ही पदवी आतापर्यंत 3 व्यक्तींना लागलेली आहे, पण सगळ्यात जास्त सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना ही पदवी लागलेली आहे, ही व्याख्या लागलेली आहे. आणि ह्या शब्दाच्या पाठीमागं सर्वज्ञांचं अमौलिक असलेलं प्रसारण आहे, प्रबोधन आहे. सर्वज्ञ तुम्ही अवतार म्हणून घ्याल, सर्वज्ञ तुम्ही भगवान म्हणून घ्याल, सर्वज्ञ तुम्ही देव म्हणून घ्याल, पण त्याही पलीकडे ते देवाने काय केलं हे महत्त्वाचं आहे. आणि मग ते प्रबोधनाचं कार्य जर सर्वज्ञांचं बघितलं तर सर्वज्ञ ही भूमिका, सर्वज्ञ ही पदवी, सर्वज्ञ ही नाम संबोधना सर्वज्ञांनाच भगवान श्री चक्रधर प्रभूंनाच लागू शकते. लीळाचरित्र सांगतं की सर्वज्ञ ह्या शब्दाच्या पाठीमागं तो सर्व अज्ञ असला पाहिजे, सर्वज्ञ असला पाहिजे, सर्व जाणता असला पाहिजे, सर्व समजता असला पाहिजे. आपण शूद्र हृदयाची माणसं, तीन शब्दामध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे, देव सर्वज्ञ असतो, गुरु हा मर्मज्ञ असतो आणि आपण अल्पज्ञ आहोत. काय? आपण अल्पज्ञ आहोत, तोकडी आहोत. पण तोकडी असलेली माणसं सर्वज्ञासमोर जातात आणि त्याला अज्ञान ठरवतात की बाबा तुला काही कळतं का रे, माझ्यासोबत एखादी जर घटना झाली, एखादं काही गोष्ट जर झाली तर आपण देवाला नावं ठेवतो. देवा तुझ्या घरी अंधार आहे, तुझ्या घरी सगळा कवाड बंद आहे, तो कसा असा देव तुला म्हणावं रे. अवघ्या उन्हामध्ये माझं छप्पर तू काढून घेतलं, अवघ्या पावसामध्ये माझं तू छप्पर काढून घेतलं. आपण देवाला अज्ञानी ठरवतो. ही अल्पबुद्धीच्या माणसाची लक्षण आहे. पण लीळा चरित्र सांगतं की तुम्हाला हा सर्वज्ञत्वाचा प्रवास साधता आला पाहिजे. अल्पज्ञापासून तुम्ही मर्मज्ञापर्यंत गेले पाहिजे, मर्मज्ञापासून तुम्ही स्थितप्रज्ञापर्यंत गेले पाहिजे आणि स्थितप्रज्ञ झालेली माणसं सर्वज्ञाला प्रिय असतात, ती नक्की सर्वज्ञाच्या दारापर्यंत पोहोचतात. हा प्रवास आपल्याला या जयंतीच्या माध्यमातून साधता आला पाहिजे. बऱ्याचशा लोकांनी थोडेसे संस्कृतच्या काही परिभाषा आहेत म्हणून सांगतो, जयंती शब्दाला विरोध केला. जयंती त्याचीच होत असते की ज्याच्या ठिकाणी विजय आहे, ज्याच्या ठिकाणी जय आहे, ज्याचा जन्म दिव्य आणि पवित्रतेतून झालेला आहे, त्याची जयंती होत असते. म्हणून जयंती शब्दाचा सुद्धा काही लोकांनी विरोध जर केला असेल तर विरोध करू नये. त्याला व्यापकत्व आहे. साधारण माणसाची कधीही जयंती होऊ शकत नाही. एखाद्याने नाव लिहिलं असेल जयंती म्हणून तर ते नाव विसरून जा, तिची जयंती नाही आहे, ती एक प्रेमापोटी एखाद्याने व्याख्या दिली असेल. पण जयंती हा शब्द, कारण श्रीमद भगवद्गीता त्याला साक्ष देते, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयोर्भूतिर. जय तिथंच आहे जिथं कृष्ण आणि अर्जुन आहे. भक्त आणि देव जिथं असेल तिथं जयंती असू शकते, त्याचीच जयंती केल्या जाऊ शकते. म्हणून अवतार दिन शब्द वावगा नाही आहे, चांगलाच आहे, तो वापरलाच पाहिजे. आपल्यासाठी तो अवतार असेल आहेच, पण जयंती हा सर्वसाधारण लोकांसाठी शब्द जर प्रचलित आहे तोही वावगा नाही आहे. मगाशी दोनही महंतांचं, दोनही वक्त्यांचं थोडंसं हितगुज चालू होतं किंवा कुजबूज चालू असेल, अन्य लोकांचं घेऊ नये, अन्य लोकांचं सांगू नये. बोलू नाहम मनुष्यो नच देव यक्षसूत्र पाठातलं शेवटचं वचन आहे, श्री गोविंद प्रभूंना वापरलेलं. पण हे वचन 7व्या शताब्दीमध्ये शंकराचार्यांनी एका प्रभाकर नावाच्या घरी गेले. हस्तामलक नावाचं स्तोत्र आहे, त्या हस्तामलक स्तोत्रामध्ये प्रभाकर नावाच्या व्यक्तीच्या घरी गेले आंध्र प्रदेशमध्ये. आणि तिथं गेल्यानंतर त्या प्रभाकर नावाच्या व्यक्तीचा मुलगा गुंगा होता, बहिरा होता, मुका होता. आणि असा मुलगा बघितल्यानंतर त्या प्रभाकरला वाटलं शंकराचार्य आपल्या दारातोंडी आलेत. आणि मग दारातोंडी आलेल्या शंकराचार्यांना सर्व ज्ञात आहे म्हणून विचारावं. भगवान शंकराचार्यांना विचारलं की माझा हा जो मुलगा आहे पागलसारखं करतो, बहिरा आहे, मुका आहे, व्यवस्थित वागत नाही, त्याला संसाराची सूत्र कळत नाही. आणि मग शंकराचार्यांनी त्या मुलाला बोलवलं की बाबा को अस्ति तम नाम संज्ञा, तुझं नाव काय बाळा? संस्कृतचा त्यावेळेस भरपूर प्रसार होता आणि त्या कारणाने शंकराचार्यांनी विचारलं तुझं नाव काय. तर शंकराचार्यांना ज्यावेळेस ते लेकरू समोर दिसलं आणि शंकराचार्यांनी प्रश्न केला की को अस्ति तव नाम संज्ञा, तुझं नाव काय बाळा?
त्यावेळेस त्या मुलाच्या तोंडून 12-13 वर्षाचं पोरगा आहे आणि त्या 12-13 वर्षाच्या पोराच्या मुखातून शब्द आलेले आहे, नाहम मनुष्यो न स देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र. तुम्ही म्हणता अन्य लोकांचं काही घ्यायचं नाही आहे, पण एक सूत्र त्याला आडवं येतं की सकळही शास्त्र या शास्त्राशी मिळती, एक अवनाई न मिळे. जर सगळी शास्त्र इथं आलेली आहे तर इथूनच सगळं प्रसारित झालेलं आहे ना बाबा, सगळं इथूनच गेलेलं आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले तोचे साधू ओळखावा, हा जो विचार आहे, हा विचार संत तुकाराम महाराजांना जो सापडला ना तो लीळाचरित्रातूनच सापडला आहे. कारण स्वामींनी आदिवाशांपासून धर्मप्रसाराची सुरुवात केलेली आहे. म्हणून काही गोष्टी लक्षातही घेण्यासाठी सारख्या आहे. कारण जो व्याप्त झाला, व्यापक झाला तो महानुभाव आहे. कारण महान शब्दाच्या निवाऱ्याखाली तुम्ही आम्ही बसलेलो आहोत, महान शब्दाच्या. आणि मग त्याचं महान तेज असलं पाहिजे, वक्तव्य असलं पाहिजे, बोलणं असलं पाहिजे, बल असलं पाहिजे, वाणी असली पाहिजे, सगळंच त्याचं मोठं असलं पाहिजे ना. एखाद्या व्यक्तीच्या समोर आपण खूप मोठ्या पदव्या लावायच्या आणि पदव्या लावल्यानंतर त्या माणसाने तोकडे शब्द वापरायचे, संकुचित शब्दांनी बोलायचं, त्याला महान म्हटलं जाईल का? मोठ्या व्यक्तीचं मी लक्षण वारंवार सांगत असतो. मोठा व्यक्ती तोच आहे की बडा हुआ तो क्या हुआ जैसा पेड खजूर. मोठा माणूस तोच आहे की ज्याच्या शेजारी बसल्यानंतर आपल्या शेजारी बसलेल्या माणसाला लहान वाटू नये, तो सगळ्यात मोठा माणूस. हे मोठ्या माणसाचं लक्षण आहे. आपल्यासोबतच्या तळागाळातल्या माणसांना घेऊन चालणं, आणि ही शिकवण सर्वज्ञांची आहे. सर्वज्ञांनी सुरुवातीला जे आदिवासी लोकांना सांगितलं ना की बाबांनो हिंसा करू नका, अहिंसेचा संदेश द्या. आणि बघा अण्णा, क्रूरता जगातली नष्ट करता येऊ शकते. वाक्य खूप महत्त्वाचं आहे ऐका. या जगातली सगळी क्रूरता नष्ट करता येऊ शकते, भय कधीही संपवता येत नाही. जगातलं भय संपवणारा आतापर्यंत एकही अवतार झाला नाही. प्रत्येक अवताराने कार्य केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, ते कार्य म्हणजे अतुलनीय आहे, पण भय संपलेलं नाहीये. भगवान गोपालकृष्णांनी 16व्या अध्यायाची सुरुवातही तिथून केली की अभयम सत्व संशुद्धी, बाबा भयरहित व्हा, तुमचं मन तेव्हाच प्रफुल्लित होईल की जेव्हा तुम्ही भयरहित व्हाल. संपलं नाही भय, भय इथले संपत नाही. मालिका आहे ती, ती मालिका बघता बघता लोकांना भीतीच वाटते ना हो. मालिका असून डुप्लिकेट असून सुद्धा भीतीच वाटते. त्याचं कारणच असं आहे की भयमुक्त समाज निर्माण करण्यासाठीच प्रत्येक अवतार येत असतो. धर्मस्थापना करल्या जाईल. वारंवार जे राक्षसी माणसं आहे त्यांचंही कर्दलन करता येईल, परंतु भय सहजासहजी संपवल्या जात नाही. ते भय संपवण्यासाठी अवतार आहे. सर्वज्ञांनी सगळ्यात महत्त्वाचं जे भयमुक्त करण्याचं जे संकल्प सूत्र जे महाराष्ट्राला दिलंय की येत शरण आले या, हे अनन्या चिंतयंतो माम, या सूत्राचा खऱ्या अर्थानं सोपा अर्थ आहे. भगवद्गीतेला जी ग्लानी आली होती खऱ्या अर्थाने, ती ग्लानी सर्वज्ञांनी संपवली. ती ग्लानी आपण सगळे धर्मतत्ववेत्ते आहेत त्या धर्मतत्ववेत्यांनी लावून धरली पाहिजे. ती ग्लानी आपण पुसून काढली पाहिजे. आणि ह्या सर्वज्ञांच्या सूत्रांना, विचारांना या मातीमध्ये खऱ्या अर्थानं आपण पेरलं पाहिजे. आज समरसतेचा महामेरू, समत्वाचा महामेरू आणि समावेशकतेचा महामेरू म्हणून सर्वज्ञांची जी ओळख महाराष्ट्रापर्यंत पोहोचली आहे आणि अखिल विश्वापर्यंतही जाते. काल दिल्लीमध्ये जी जयंती अवतार दिन साजरा झाला तो याचंच प्रतीक आहे की महाराष्ट्रातली ही अमौलिक असलेली रत्न आज देशाच्या राजधानीमध्ये राहत आहे. आणि मग देशाच्या राजधानीमध्ये काम करत असताना महानुभाव एक वेळेस खऱ्या अर्थानं सर्वोच्च असेल, संत परंपरेमध्ये सर्वोच्च असेल, साधू परंपरेमध्ये सर्वोच्च असेल आणि ह्या जनसामान्यांच्या मनामनामध्ये सुद्धा राज्य करण्यामध्ये सर्वप्रथम असेल, अशी शुभकामना व्यक्त करतो. या ठिकाणी आपण मला अधिकृत बोल बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. सर्वज्ञांचा जन्मदिवस, जन्मवेळ 12 वाजताची होऊन गेलेली आहे, तरीही आपण सर्वज्ञांच्या विचारामध्येच मग्न आहोत. त्याच्यामुळे सर्वज्ञ नक्कीच आपल्यामध्ये आणि आपल्या अंतःकरणामध्ये अधिराज्य गाजवतील ही अपेक्षा व्यक्त करतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद शास्त्रीजी.